नमस्कार मित्रमैत्रिणींनो, लोकसभेच्या याद्या हळूहळू जाहीर होतात आहे. सर्वच पक्षांच्या थोड्या थोड्या याद्या आता यायला लागल्या आहेत. काही नावं एकदम नवीन आहेत तर काही अपेक्षित असलेली आहे. काही महिलांची नावं विशेषतः मला सुखावणारी आहेत, तर काही महिला उमेदवारांच्या बाबतीत विरोधकांकडनं आलेल्या प्रतिक्रिया अत्यंत निषेधार्ह, आक्षेपार्ह अशा आहेत. त्याच्यामुळे आज मी याच विषयावर बोलणार आहे. नमस्कार, मी आहे राधिका अघोर आणि आपण बघताय Ghanghor. मित्रांनो, आत्तापर्यंत जाहीर झालेल्या उमेदवारांच्या यादीत या ज्या सगळ्या पक्षांच्या ज्या याद्या जाहीर झाल्या आहे त्याच्यात भाजपाच्या उमेदवारांमध्ये सर्वाधिक महिलांची संख्या आहे. त्याच्यामुळे भाजपापासूनच सुरुवात करते. एकतर ही चांगली गोष्ट आहे की महिलांना जास्त संधी दिली जाते आहे. परवा जी यादी जाहीर झाली त्याच्यातल्या दोन नावांनी माझं लक्ष वेधून घेतलं. त्यातलं पहिलं नाव पश्चिम बंगालच्या बशीरहाट मतदारसंघातून रेखा पात्रा या महिलेला दिलेली उमेदवारी. मित्रांनो, कोण आहेत या रेखा पात्रा? रेखा पात्रा बंगालमधल्या संदेश खाली इथे काही दिवसांपूर्वी जो अत्याचार, जे महिलांवर अत्याचार झाले त्यातल्या त्या विक्टीम आहेत, त्यातल्या त्या त्यातल्या पीडित महिला आहे. तिथल्या गुंडांविरोधात आणि पश्चिम बंगालचं राजकारण, पश्चिम बंगालमधला हिंसाचार ज्यांना माहिती आहे त्यांना हे कळेल की तिथल्या गुंडांविरोधात आवाज उठवणं आणि त्या गुंडांना संरक्षण देणारा राज्य सरकार, संरक्षण यंत्रणा, पोलीस यांच्या विरोधात उभं राहणं हे किती धैर्याचं काम आहे हे तुम्ही समजू शकाल. त्याच्यामुळे त्या रेखा पात्रा या सगळ्या गुंडगिरीच्या विरोधात उभ्या राहिल्या, चिवटपणे त्यांनी तो लढा दिला आणि त्यांच्या त्यांच्या उभं राहण्यामुळेच संदेश खालीकडे लोकांचं लक्ष गेलं. त्यांनी ती हिंमत दाखवली, न्यायालयाने पण त्यांना साथ दिली आणि रेखा पात्रांना म्हणजे न्यायालयाच्या हस्तक्षेपामुळे केंद्रीय तपास यंत्रणा तिथे जाऊ शकल्या आणि जवळजवळ पन्नास पंचावन्न दिवसांनी त्या सगळ्या अत्याचार हिंसाचाराचा जो मुख्य आरोपी होता शहाजहान शेख, त्याला अटक होऊ शकली. हे सगळं होऊ शकलं कारण रेखा पात्रा नावाची बाई पाय रोवून तिथे उभी राहिली. आज त्याच ले रेखा पात्रा यांना लोकसभेचं तिकीट बशीरहाट म मतदारसंघातून मिळालं आहे, याचा मला अत्यंत आनंद झाला आहे. म्हणजे हाथरस किंवा मणिपूरवरनं रान माजवणाऱ्या ममता बॅनर्जी स्वतः महिला असून रेखा पात्रांना काही न्याय देऊ शकल्या नाही, त्यांना केंद्रीय तपास यंत्रणांचा आधार घ्यावा लागला. पण आज भाजपाने त्यांना न्याय मागण्यासाठी लढण्याची संधी दिली आहे. त्यांच्या निवडणुकीसाठी माझ्या खूप शुभेच्छा आहेत. त्यांना या ही संधी वापरता यावी अशी मनापासून इच्छा आहे.
दुसरं एक नाव अपेक्षित होतं ते म्हणजे kanganaranaut. Kangana Ranaut चं मोदी आणि हिंदुत्वावरचं प्रेम काही लपून राहिलेलं नाही. तिने वेळोवेळी ते व्यक्त केलेलं आहे. बॉलिवूडमधल्या धेंडांविरोधात ती उभी राहिली आहे आणि त्याची किंमत पण तिने अनेकदा चुकवली आहे बॉलिवूडमध्ये सुद्धा आणि राजकारणात सुद्धा. तिच्या बाबतीत सगळं काय झालं ते आपल्याला माहिती आहे. आणि निवडणुकीला उभं राहण्याची तिची इच्छा तिने व्यक्त केली होती, त्यानुसार तिला हिमाचल प्रदेशच्या mandi मतदारसंघातून संधी मिळाली आहे. mandi हे जुनं मांडवनगर म्हणून ओळखलं जाणारं अतिशय सुंदर शहर आहे. काशी इतकीच मंदिरं या शहरात आहे, त्याच्यामुळे या शहराला छोटी काशी म्हणूनही ओळखलं जातं. म्हणजे हिमाचल प्रदेशातल्या पवित्र स्थळांपैकी हे शहर आहे, सुंदर शहर आहे. आता तुम्ही म्हणाल राजे हो का मध्येच मी मंडीबद्दल कशाला इतकं डिटेल बोलायला लागली आहे, तर त्याला एक कारण आहे. कारण काय आहे की आपल्यासारख्या लोकांना, तुमच्या माझ्यासारख्या लोकांना ज्यांना संपूर्ण भारत आवडतो, समजतो, त्यांना हे सांगितलं mandi शहराचं वैशिष्ट्य तर तुम्हाला ते ऐकायला आवडेल. पण ज्यांनी बारामतीच्या पलीकडे काहीच पाहिलं नाही अशा लोकांच्या मनात जो कचरा भरला आहे त्यांना काय आठवतं mandi म्हटलं की त्यांना श्याम बेनेगलचा mandi हा सिनेमा आठवतो. त्याबद्दल मी जास्त बोलणार नाही, ज्यांना रेफरन्स कळला असेल त्यांना कळेल की त्यांच्या डोक्यातली जी घाण असते ती सोशल मीडियावर बाहेर येते आणि हा ओरल डायरिया ते वारंवार करतात. राष्ट्रवादी काँग्रेसच्या जवळचे असलेल्या एका नेत्यांनी आज हा ओरल डायरिया केलाच. महाराष्ट्रातल्या सुसंस्कृत सभ्य आणि जर माझ्या माझ्या कार्यकर्त्यांना हात लावला तर हात तोडून टाकीन वगैरे असा सांगणाऱ्या राष्ट्रवादी पक्षाच्या ते जवळचे आहे, नाव नाही घेणार, इच्छा नाही म्हणून नाही घेणार. आणखी एक राहुल गांधी, प्रियंका गांधी यांच्या जवळच्या काँग्रेसच्या प्रवक्त्या आहेत, लाऊड माउथ म्हणून ज्या ओळखल्या जातात, supriyashrinate, त्यांच्या ट्विटर आणि इंस्टाग्राम अकाउंटवरून सुद्धा आज कंगना राणावतबद्दल अत्यंत वाईट कमेंट सांगितली गेली. नंतर त्यांनी असं स्पष्टीकरण दिलं आहे की ते मी नाही केलं, माझ्या अकाउंटवरनं, एक तर माझ्या पॅरेडी अकाउंटवरनं कोणीतरी केलं आणि नंतर ते कोणीतरी माझ्या इंस्टाग्रामवर कॉपी पेस्ट केलं. पण हे स्पष्टीकरण त्यांनी दिलेलं आहे, पण दिलगिरी व्यक्त केलेली नाही आहे, पोस्ट डिलीट केली आहे. डिलीट करण्यासारखी आणि वाईटच होती. अर्थात यांना हेही नाही कळत की अशा असभ्य पोस्टमुळे कंगनाचं काही नुकसान नाही होणार आहे. खरं तर म्हणजे कंगनाचं वैर होतं ठाकरेंशी, ती त्यांनी तिचं घर पाडलं, तिला छळलं, तिने त्यांना शाप दिला आणि तेव्हापासून ते गर्वाचं घर खाली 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 होऊन राहिलं. म्हणजे आता झोपही येत नाही कंगनाच्या नावाने, अशी परिस्थिती आहे. खोटं नाही सांगत, खरंच आहे. बेमट्यानीच सांगितलं मला, अश्विननी पाठवलं होतं बेमट्याला आणि मग तिकडनं खबर आणली की झोपही येत नाही. नॉटी लोकांनाही आता हिंदीमध्ये ती नेमकं काय म्हणाली होती याचा अर्थ समजायला लागलाय आणि समजला नसेल तर निवडणुकीनंतर तो आणखी नीटच समजेल.
पण आता काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या काँग्रेसच्या लोकांचं तर काही कंगनाशी वैर नव्हतं, त्यांनी याच्यात नाक खुपसायची गरज नव्हती. पण काय करणार, म्हणजे कंगना दिसली, पुन्हा अभिनेत्री आहे आणि मग बोलायचं, आपल्याला तोंड दिलाय बोलायचं, कुसंस्कार जो भरे है. आता या mandi चा झटका त्यांना त्यांचा बाजार उठल्यावरच जाणवेल. असो, काय निवडणुका आहेत, अशा सगळ्या गोष्टी होणार. आणखी एक फायर ब्रँड उमेदवार सध्या सोशल मीडियावर खूप चर्चेत आहेत, त्या म्हणजे हैदराबाद लोकसभा मतदारसंघाच्या भाजपा उमेदवार माधवी लता. त्या अभिनेत्री आहेत, नृत्यांगना आहेत, सामाजिक कामही करतात. त्या एम आय एमच्या ओवेसुद्दी असदुद्दीन ओवेसी यांना टक्कर देतात आहे आणि त्यांचा कॉन्फिडन्स, त्यांची त्यांची तिखट भाषा, त्यांची क्लिअर कट हिंदुत्ववादी विचारसरणी हे सगळं खूप इम्प्रेसिव्ह आहे. तुम्ही नक्की त्यांचे व्हिडिओ बघा, त्या सध्या सोशल मीडिया खूप गाजवत आहेत, तर नक्की त्यांच्या त्यांच्या मुलाखती जाऊन बघा, म्हणजे तुम्हाला दिसेल की या बाईमध्ये काहीतरी स्पार्क आहे. सुषमा स्वराज यांच्या मुलीला बांसुरी स्वराज यांनाही तिकीट मिळालं आहे. अमेठीतून तर आपल्या दमदार स्मृती इराणी आहेतच. आता त्यांच्या विरोधात कोणाला बळीचा बकरा किंवा बकरी बनवलं जातं ते बघायचं आहे, ते अजून काही काँग्रेसने जाहीर केलेलं नाही आहे. पण माझी पर्सनल अशी इच्छा आहे की supriyashrinate यांना तिथनं उमेदवारी नक्की मिळावी, बघूया. जाता जाता काँग्रेसनेही राज्यात थोडीशी परत येते इकडे तिकडे फिरून, तर काँग्रेसनेही चंद्रपूरला चंद्रपूर मतदारसंघातून प्रतिभा धानोरकर यांना उमेदवारी दिली आहे. कालच्या व्हिडिओमध्ये मी त्यांचा उल्लेख केलाच होता आणि लगेचच त्यांची उमेदवारी जाहीर झाली. राजकीयदृष्ट्या तर ही निवड चांगली आहेच, पण त्या पलीकडेही जाऊन मला हा निर्णय योग्य वाटला, कारण इथे दोन नावांची चर्चा होती. एक शिवानी वडेट्टीवार, ज्या वडेट्टीवारांच्या कन्या आहेत, आणि प्रतिभा धानोरकर. प्रतिभा धानोरकर बरोडा मतदारसंघाच्या उमेदवार आहे, आमदार आहेत. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत त्यांचे यजमान बाळू धानोरकर यांनी चंद्रपूरची एकमेव जागा जिंकून काँग्रेसची थोडीशी लाज राखली होती महाराष्ट्रात, आणि ती त्यांनी स्वबळावरच जिंकली होती. त्याच्यानंतर विधानसभेत त्यांच्या पत्नी प्रतिभा धानोरकर पण निवडून आल्या आमदार म्हणून. मात्र बाळू धानोरकर यांचं अकाली निधन झालं आणि आता त्यांच्या आमदार असलेल्या पत्नीला ती जागा मिळणं हे शिवानी वडेट्टीवारांपेक्षा त्यांना ही संधी मिळणं हे जास्त न्याय्य होतं. ती काँग्रेसनं केलं ही चांगली गोष्ट आहे. आणि त्यांची एकूण सगळी समीकरणं, जातीय समीकरणं बघता सुधीर मुनगंटीवारांसाठी मात्र ही लढाई आता कठीण झालेली आहे असंही दिसतंय. या सगळ्या निवडणुकीत पुरुषांपेक्षा, म्हणजे यावेळच्या दोन हजार एकोणीसपासूनच महिलांचा मतदानाचा टक्का वाढत होता आणि आता पुरुषांपेक्षा यावर्षी महिला मतदार जास्त आहे, महिला मतदार संख्या जास्त आहे. त्यामुळे महिला उमेदवार हा देखील सगळ्याच पक्षांसाठी महत्त्वाचा मुद्दा आहे आणि तो ठरावा आणि त्याकडे लक्ष दिलं जावं. केवळ महिलांसाठी आर्थिक लाभ योजना एक हजार रुपये, एक लाख रुपये, अमुक तमुक हे करण्यापेक्षा त्यांना जास्तीत जास्त संधी दिली तर आरक्षण विधेयक येण्याच्या आधीच तुम्ही त्यांचं प्रमाण वाढवू शकता. त्याच्यामुळे ही सगळी महिलांना मिळालेली संधी हा माझ्यासाठी सुद्धा पर्सनली खूप आवडलेला बदल आहे, म्हणूनच हा व्हिडिओ केला. आता इथेच थांबते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.